पवार साहेबावरती प्रेम करणारी लोक इथं भरपूर आहेत.
माढ्यात जवळपास
आलं का आमच्या गावचं त्यानं काय बघितलं नाही तर काय आता काय कशाचं हुकुमशाहीच्या पक्षाला मत देते देवी.
डायरेक्ट सांगितलं की पाणी बंद करा, जांभुळणीला पाणी द्यायचं नाही खाली.
नाही, पण काय सांगता येत नाही, भाजप येतंय का कुठलं येतंय.
आता राष्ट्रवादीच आहे खासदार.
मोहिते पाटलांचं कसं काम आहे?
अहो काय त्यो तरी कुठला न निंबाळकर तरी कुठला, का तुतारी चालायची रे तर लई आता.
कुणाचं वातावरण आहे?
आमदार.
अहो लोकांचं मन काय घडी घटकला एक बदलतो या.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं विषय मस्त राव या युट्यूब चॅनलच्या मैदान लोकसभेच्या या कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, आज आपण आहोत जांभुळणी, माढा लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येणारं हे गाव आहे आणि या अ, गावात आज आपण ज्या आहेत त्या लोकांच्या अ, लोकसभेच्या विषयीच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभेच्या निवडणुकाच्या तारखा जाहीर झाल्या त्या, कसं वातावरण आहे माढ्यात तुमच्या गावात?
बर. बरं आहे, चांगलं आहे.
कुणाचं वातावरण आहे?
आमदाराचं.
आमदार जयकुमार गोरे.
हा. एक बरोबर.
बर, खासदारांची कामं कशी आहेत?
खासदारांचे आहेत बरे.
बर.
आहे चांगली.
चांगले ते का?
होय.
कोण काय वाटतं, कोण येईल आता?
तसं आता काय सांगावं?
धैर्यशील मोहिते सुद्धा आता त्यांचं आघाडीवर चाललंय ना.
मोहिते पाटलाचं.
हा.
होय.
कसं खासदार साहेबांना कसा टिकावला?
हा.
खासदार साहेबांना टिकाव कसं लागलं?
काय आता कसं काय ते सांगावं, कसं काय सांगता येतं?
होय. बर. काय वाटतंय का नेमकं काम बिम कोणाचे चांगले ते, काय वातावरण कोणाचं आहे?
काम इथं तर जयकुमार गोरे जातं.
बर.
पाण्याचे पाणी पाणी.
खासदार साहेबांचे?
खासदार साहेबांची आहे इकडे इकडे बरं.
बर, पाणी आहे का गावात?
पाणी आहे का? सुटलं होतं की आता.
बर.
कॅनेल कॅनेल.
सगळं गाव भिजून.
बर बर काय काय म्हणताय काका, कसं वातावरण?
वातावरण बरं आहे की.
बर, कुणाचं आहे वातावरण?
वातावरण मी वातावरण आता काय अं, तुतारी चालायची रे तर लई आता.
हा. तुतारी?
हा, कशी काय म्हणजे आता काय अहो कसं काय सारखं अहो काय धिंगाणा काय मी म्हणते ते कोणी काय म्हणायचं, कोणाचं काय असायचं, कोणाचं काय मत असायचं.
कसं काय? कशी तुतारी चालू आता? कमळानं धिंगाणा लावलाय नुसतं. बर, तुतारीचं कोण उमेदवार आहे माहिती आहे?
हा माहित आहे की.
कोण?
मोहिते पाटील.
मोहिते पाटलांचं कसं काम आहे?
अहो काय त्यो तरी कुठला न निंबाळकर तरी कुठला, गावा गावाला इकडं खासदार आहे म्हणून माहितच नाही कसं माहित तरी झालं पाहिजे ना.
बर. बर.
त्यांनी दौरा केल्याशिवाय फिरल्याशिवाय तरी आहे का? हा.
काय वाटतंय काय मग कोण येईल काय?
अहो आम्ही तरी म्हणतोय आता काय तुतारी झाली पाहिजे.
तुतारी त्याशिवाय जमत नाही.
हा बदली झालं पाहिजे की.
पाणी आहे? बर, पाणी आहे गावात?
गावाला हाय व्हायचं पाणी आपलं गावचं, आपलं गेल्या वर्षी आपलं सोडलेलं होतं आमदारानं.
बर.
हेंदा बी व्हायचं उगं कुठं सोडलं तलावात देवाच्या तवर मागणं बंद झालं.
बर.
इथं वर टाकच आला, नुसता टाक पोचला नाही अजून कोणाला.
बर.
पोचला तरी पाहिजे का नाही?
बर. कोण बंद करतंय?
आता काय कोणाचं कोणी कोणी बी बरोबर मालक होतंय, रस्त्याने फोडतंय पाणी कॅनलवरनं, जाग्यावर येतच नाही ती जाग्यापतूर पाणी.
बर.
त्यांची माणसं असली तर येणार.
हा.
त्यांची माणसं जर त्या कॅनलवर बाबा असली तर खाल्ल्या गावासनी पाणी येणार.
बर.
आता पाणी जर खाल्ल्या गावाला येत नाही ते कसं करायचं?
मग आता अं, एकंदरीत बघितलं तुतारीचं वातावरण आहे, कमळाचं आहे, कसं वाटतं नेमकं लोकांच्या मनात कोण आहे?
अहो लोकांचं मन काय घडी घटकला एक बदलतोय.
बर.
इथनं तर गेला की म्हणतोय मी अमक्याचा आहे, मी तमक्याचा आहे.
बर.
सगळी खाऊ लागी जायची उचलीत सगळं.
बर.
त्याचं दोन रुप ह्याचं दोन रुपये मिळालं की मी त्याचा म्हणून लगेच छती ठोकतो.
बर.
असं काय पक्का राहतोय का कोणाचा? हम्म?
बर. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
किसन मारुती पोकळे.
इथलंच का?
हो.
कसं चाललंय वातावरण आता खासदारकीचं?
बरं आहे. बरं आहे.
बरं आहे. कुणाचं वातावरण वाटतंय?
राष्ट्रवादी.
का राष्ट्रवादी का?
हो, राष्ट्रवादी. आम्ही पूर्वीपासून राष्ट्रवादी आहे.
लोक म्हणतात भाजपचं वातावरण चांगलं आहे, भाजपनं कामं केली काय?
काय केलं ना बाद?
बर. काय केलं नाही? आता खासदार भाजपचं होतं.
कुठं असतील पण आता राष्ट्रवादीच आहे खासदार.
आता फिक्स राष्ट्रवादी.
फिक्स.
लोक म्हणते ते आता भाजपचं सहा सहा आमदार भाजपचं आहे माढ्यातलं. माढ्यातलं सहा सहा आमदार भाजपचं आहे.
नाही नाही, राष्ट्रवादीच येणार.
बंद करा गाडी बंद. हा.
राष्ट्रवादीच येणार.
बर. तुम्हाला काय वाटतंय? बर.
काय सांगू शकत नाही.
का?
कोण म्हणतंय भाजप येईल, कोण म्हणतंय
हम्म. हम्म.
स्वतः.
तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतंय?
हं?
तुम्हाला काय वाटतंय?
मला वाटतंय राष्ट्रवादी येईल.
बर. आता भाजपची कामं चांगली आहेत लोक म्हणते ते काय?
काय पण काय सांगता येत नाही, भाजप येतंय का कुठलं येतंय.
बर. बर. नेमकं काम कुणाचं चांगलं आहे?
काम नाही कोणाचं चांगलं नाही.
बर.
पक्षी इथं आमच्याकडे बघतच नाही कुठलाच.
बर.
नुसता तेवढ्या पुरतं येतात कामापुरतं मत मागायला.
हम्म. काका म्हणतात राष्ट्रवादी कामं चांगली आहेत.
कशाचा राष्ट्रवादी बिन ते भाजपवाला बिन कुठं नेऊन घालावतो.
बर. मग काय वाटतंय आता कोण येईल?
काय कोण येईल ते काय येऊन फायदा आहे त्यांचा.
हम्म.
पा- सुटलेलं पाणी ना कॅनला आमदारनं पण गेला.
बर. बर.
पाणीच नाही उद्या.
त्या काकांचं मत पण आपण जाणून घेऊया. कसं आहे काका, काय एकदम म्हणजे अं, काय वातावरण काय नेमकं?
नाही, वातावरण बघा चांगलं आहे. वातावरण तसं काय एवढं म्हणजे काय हे नाही की आम्हाला काय वाटतं की बाबा सगळ्या जनतेला सार सगळं सारखं समान असावं, समान असावं.
बर.
आता पाणी आलं, आता लोकांची भुईमुंग ही काय माळवं किंवा तरकारी काय आहे लोकांची, एक चार दिवस पाणी सोडलं आणि परत ना डायरेक्ट सांगितलं की पाणी बंद करा, जांभुळणीला पाणी द्यायचं नाही खाली.
हम्म. बर. बर.
मग कशासाठी तो भाजप पाहिजे ना आम्हाला? ती हाय आमचा परत ना पवार बरं नाही का आम्हाला पहिल्यापासून आहे, आणि पहिल्यापासून आम्ही राष्ट्रवादी, आम्ही राष्ट्रवादीची माणसं आहे.
बर. आता राष्ट्रवादी लोक म्हणतात भाजपचं वातावरण चांगलं आहे.
हा ती काय का म्हणणं ते आमच्या जीवाला स्वतःला माहित आहे ना काय केलंय त्यांनी.
आमदार इथलं भाजपचं आहे.
आमदार भाजपचा असू द्या किंवा कोण खासदार सुद्धा का असू द्या, त्याचा विषय नाही.
बर.
काय त्यांच्या पातळीने तिची ती करते ती या, त्याचा विषय नाही. पण आमच्या विषयी काय नाही ना त्यांचं काय.
बर.
एक पाच वर्षात एक वेळेस हा येतोय फक्त आमदार, त्याच्या वगैरे येणं नाही आणि जाणं नाही असं आहे.
हम्म. खासदारांचं काम कसे?
खासदारांची बी काम आहे तीच की, खासदारांची काम असते तुम्हाला सांगतो सांगड होते त्यांची, असं आहे.
बर.
फक्त लाईट दिली ही तर मला समजा, किंवा ही एक दिली, हा ही एवढंच खासदारांची कामं थोडी आहे ती बरी.
बर.
हा बरं, आम्हाला काय वाटतं की आपल्या भागातला आमदार आहे आणि आपल्या तालुक्यातला आमदार आहे की हे ना कसं धरलं पाहिजे, समान सारखं धरलं पाहिजे.
बर. काय काय करते आमदार?
काय म्हणजे आमचं पाणीच बंद केलं, जांभुणीला पाणी द्यायचं नाही म्हणजे त्यात सगळे आले.
कुणाला दिलं मग पाणी?
कुणाला दिलं नाही, बंदच केलं डायरेक्ट, वरूनच बंद केलं. मागं तिकडं लोधावड्याला सोडलं, तिकडं मागं ह्याला सोडलंय, हा बंदच केलं पाणी ते.
बर. हम्म.
काय करायचं आम्ही आठ आठ दिवस झटून परत नाही करून काय उपयोगच झाला नाही आमचा.
बर. मग ते मोदीचे ही पैसे देतात तुम्हाला दोन हजार?
काय मोदीच पैसे आले तर त्याला आम्ही देऊन टाकू मोदीला. मोदी सुद्धा आमचा विषय नाही, त्याला काय आम्ही दे म्हणून नाही मोदीला, त्याची तिच्या त्यानं दिलं नाही तर काय करायचं त्याला आम्हाला.
बर. बर. बर.
हा मोदी आमच्याकडूनच पैसे घेतोय. गॅस
काका.
बर का, गॅस हा तीनशे ते आठ चारशे रुपयावर गॅस होता, ते आता अकराशे रुपयावर गॅस केलाय.
बर.
काय उपयोग आहे त्याचा आम्हाला? काही उपयोग नाही त्या गॅसचा.
मोदीने आता म, नारा दिला चारशे पार जाणार देशात.
काय नाही, काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही. हा हा कोणच येऊ शकत नाही येऊ कोण येऊ शकत.
इकडे की हो काका. बर.
आणि आमची तर समक्ष आम्ही मानतोय की आम्हाला भाजप नाहीच पाहिजे.
बर.
भाजप भाजपनं पाच वर्ष आमचं वाटोळ केलं.
बर.
हो, आम्हाला काय सुद्धा
तुमचं काय मत आहे काका? तुमचं काय मत?
काय
तुम्हाला काय वाटतं, कोण येईल आता खासदार केला?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. अहो, महायुतीचा उमेदवार तगडा आहे म्हणते ते.
हो. नाही नाही नाही, कारण जे ह्यो आपला मोहिते पाटील येणार नाही.
मग कोण? निंबाळकरांचं काम कसं आहे?
निंबाळकर बघाय बी आला नाही आतापर्यंत, आणि त्याला देत बी नसतं.
बर. बर.
हं. निंबाळकरला उभा बी करीत नाही.
आता उभं केलं की भाजपनं
आले का आमच्या गावात तर त्यानं काय बघितलंच नाही तर काय आता काय कशाचं हुकुमशाहीच्या पक्षाला मत देते ते विरोध. हा?
बर, भाजप कोण काय करतंय काय मग?
तर मग का हुकुमशाही नाही तर काय?
बर.
आले का आमदार गोळ्या झाडाय बिना तिनं म्हणला हे करायला लागला.
मग काय
होय?
त्यांच्या घुसखोऱ्या सगळे.
बर.
हा?
मग कशी काम आहेत आता? कुणाची कामं चांगली आहेत काय वाटतं तुम्हाला?
अरे पृथ्वीराज बाबानं काम केलं आणि कशाचं काम आहे आणि हे? आणि मग इकडून तिकडे पळत्यात नुसती करतात म्हणून ते डच्चू बसणार आहे ते मग याला भाजपला.
कुणाला? बर. आता मोदी म्हणले तर चारशे पार येणार आहे देशातनं, काय कुठे नाही.
अरे पन्नास म्हणा मोदीला घे की आता पन्नास नुसते आणून जाऊ.
हा. बर.
हं.
बरं, मग आता तुमच्या गावात अं, म्हणजे राष्ट्रवादी ते देणार आहे?
राष्ट्रवादी शरद पवार.
बर.
पुरा तुतारी.
तुतारी. तुतारी.
तुतारीच आहे का? बर. नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
अनिल भीमराव काय.
बर, आता काय कसं वातावरण आहे बा- ह्याचं लोकसभेचं?
लोकसभेचं वातावरण इथून सत्तर टक्के आमदारच होईल भाजप.
भाजपचं?
भाजपचं.
आता लोक सगळे म्हणते ते भाजपला.
नाही नाही, लोक लोक सगळ्यांचा विरोध आहे भाजप म्हणजे भाजपला.
बर.
फक्त मतदान कशामुळे देतील? ते आमदारामुळे भेटेल. म्हणजे हा, पाणी तर आम्हाला नाही भेटलं, पण ह्यावेळेस नाही भेटलं तर पुढच्या पुढच्या वेळेस तर भेटेलच.
आमदारांमुळं? आमदारांची काम आहेत. बर.
आणि मी तर स्वतः भाजपला मतदान म्हणजे द्यायचंच नाही आहे की माझं म- म्हणणं आहे, पण मतदान द्यायचं आहे म्हणजे आमदारामुळे द्यायचं आहे, बाकी काय.
बर. बर.
ते जे जे पाणी जे आलंय ना, हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालचा हा, एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली हा हे झालता प्रकल्प
काँग्रेसच्या म्हणजे.
बर.
तयार झालता, तेव्हापासून ते म्हणजे पेंडिंगला होता. त्यावेळेस एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा माझा जन्म आहे, ती माझा जन्म झालता तेव्हापासून ते आत्ता पाणी आले आतापर्यंत.
बर. बर. मग आता काय पुढ हम्म.
आता पाणी बघायला भेटतंय. म्हणजे मी म्हणत नाही भाजप सरकारने आणलंय पाणी किंवा काय, हे आमदारचं म्हणजे हे आहे, श्रेय आहे.
बर. आमदारांचं श्रेय आहे यात. बर.
म्हणून भाजपला मतदान द्यायची जर बिलकुलच इच्छा नाही, फक्त आमदार म्हणून मतदान द्यायचं आहे भाजप.
पीएम किसानचे पैसे देत आहे?
येतेत की.
मग ते मोदी म्हणतात आता प्रत्येक शेतकऱ्याला पीएम किसानचं पैसे देतात, चारशे पारचा देशातनं नारा दिलाय मोदी.
नाही येतेत, पैसे आलेत मला तर आलेत, मी माझ्या अकाउंटला आले ते सहा हजार रुपये आले, ते मी काढलेत, काय अडचण नाही.
बर. मग आता चारशे पारचा नाराज कसं होईल?
म्हणजे
मोदींनी चारशे पार देशातून चारशे पारचा सीटा येणार आहे खासदारकीचे म्हणून नारा दिला.
नाराज दिलाय.
हम्म.
आता काय एक तर मला तर काय माहिती आहे याबद्दल, तरी म्हणजे पुढची माहिती असेल तरच मी काय बोलू शकतो ना. हा, एक तर मी काय लय राजकीय माणूस नाही.
नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय?
काय नाही, चाललंय आपलं उद्योगधंदा.
हा, लोकसभेच काय चाललंय?
लोकसभेचं वातावरण अतिशय चांगलं महाविकास आघाडीला आहे.
का लोक म्हणते ते अं, ब- आमदार साहेबांची काम आहे तिकडं बीजेपीचे, त्यामुळं वातावरण.
कुठलं काम एकही काम आमदार साहेबाचं नाही इकडे.
बर.
त्याच्यामुळे त्यांना मतदान द्यायची काय कोणाची इच्छा नाही, पण ज्याचा त्याचा विचार असतो.
बर. आमदार साहेबांची कामं चांगली आहेत.
एक सुद्धा काम नाही इकडे.
बर.
पाणी सोडलेलं बंद केलंय आमदार साहेबांनी.
बर.
मग काम कशाबद्दल आहे त्यांचं, त्यांनी इथं येऊन दाखवावं ना काम आहे ती बाबा माझी.
बर. आता अं, वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा उमेदवार दिलाय, मग त्यांच्या मतांचा कसा प्रभाव पडेल?
काय पडणार नाही प्रभाव इथं, वंचितचा नाही पडू शकत.
वंचितचा. बर. अजून लक्ष्मण हाके त्यांनी सुद्धा अर्ज भरला, त्यांच्या मतांचा काय?
बर, लक्ष्मण हाके कोण आहे ते कोणाला माहित पण नाही अजून.
बर. धनगर.
महत्वाची गोष्ट, धनगर समाज जरी असला तर धैर्यशील मोहिते पाटलांचंच काम करणार आणि तुतारीचंच काम करणार, कारण पवार साहेबावरती प्रेम करणारे लोक इथं भरपूर आहेत.
हम्म. माढ्यात जवळपास हम्म.
माढ्यात जवळपास अं, पाच साडेपाच लाखाच्या आसपास हा धनगर समाज आहे, तर ह्या समाजाचा मतदानाचा फरक कसा पडेल?
फरक म्हणजे काही पडू शकत नाही, कारण उत्तम जानकर साहेबांनी सुद्धा पाठिंबा धैर्यशील मोहिते पाटलांना दिलाय. त्याच्यामुळे काय धनगर समाजाचा एवढा इफेक्ट कुठेही जाणवणार नाही.
निंबाळकर असं म्हणतात की धनगर समाजाची फसवणूक झाली, कारण अं, आतापर्यंत अं, जानकर आहेत ते, उत्तमराव जानकर आहेत ते अं, म- निंबाळकरांना पाठिंबा द्यायचं म्हणत होतं आणि त्यामुळं अं, त्या ठिकाणचे जे अं, समाजाची फसवणूक आहे त्याच्या पद्धतीचं वक्तव्य निंबाळकरांनी केलं. कसं वाटतं?
निंबाळकर बोलतात त्यात काही एक तथ्य नाही. त्याच्यामुळे त्यांनी कधी पाच वर्षात इकडे डुंकून सुद्धा बघितलेलं नाही.
बर.
मग त्यांना मतदान धनगर समाजाने मिळेल असं आम्हाला तर वाटत नाही.
बर.
आणि धनगर समाजाविषयी बोलायचं झालं तर धनगर समाज पूर्णपणे महाविकास आघाडीच्या पाठीमागं आहे. त्याच्यामुळं काही एक अडचणी येणार नाही उमेदवार निवडून येण्यासाठी.
बर.